ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. टॉप 10 महत्त्वाच्या बातम्या आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय, प्रादेशिक आणि महाराष्ट्र. आंतरराष्ट्रीय बातमी. जागतिक शांतता परिषदेत महत्त्वाची घोषणा. युद्धग्रस्त देशांना तात्काळ मदत देण्यासाठी जागतिक पातळीवरील पॅकेज मंजूर. आंतरराष्ट्रीय बातमी. मध्यमपूर्व शांतता चर्चेचा नवा टप्पा सुरू. दोन्ही देशांनी युद्धविरामाबाबत सकारात्मक संकेत दिले. राष्ट्रीय बातमी. भारत सरकारनं डिजिटल पेमेंट्स सुरक्षिततेसाठी नवीन धोरण जाहीर. सर्व प्लॅटफॉर्मवर AI आधारित फसवणूक नियंत्रण लागू. केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा. कर्जमाफी आणि नवीन अनुदान योजनांवर चर्चा अंतिम टप्प्यात. शिक्षण मंत्रालयाचा महत्त्वाचा निर्णय. राष्ट्रीय भागात 10,000 नवीन स्मार्ट वर्ग उभारण्याची तयारी. रेल्वे मंत्रालयाकडून हाय स्पीड सेवेचा विस्तार. आणखी 5 शहरात नवी गतिमान एक्सप्रेस सुरू होणार. प्रादेशिक महाराष्ट्र. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचा महत्त्वाचा निर्णय. राज्यातील पायाभूत सुविधांसाठी 25,000 कोटींचा मेगा प्रकल्प मंजूर. मराठा ओबीसी आरक्षण विषयावर उच्चस्तरीय बैठक. पुढील अधिवेशनात निर्णय होण्याची शक्यता. नागपूर हिवाळी अधिवेशनात विरोधकांची जोरदार टीका. महत्त्वाच्या 12 मुद्द्यांवर तीव्र चर्चा सुरू. मुंबई महानगर प्रदेशातील वाहतूक प्रकल्पांना वेग. मेट्रो लाईनचा नवा टप्पा पुढील महिन्यात सुरू.